दिनांक 10 जानेवारी रोजी शिवसेना आमदार अपात्रतेच्या याचिकेवर विधानसभा अध्यक्ष मिलिंद नार्वेकर यांनी शिंदे नेतृत्वावरील गटाला शिवसेना असल्याचा निकाल दिला आहे. शिवसेना आमदार अपात्रतेचा राहुल नार्वेकर यांचा निर्णय घटनाबाह्य आणि लोकशाहीची हत्या करणारा. दिनांक 10 जानेवारी रोजी शिवसेना आमदार अपात्रतेच्या याचिकेवर विधानसभा अध्यक्ष नार्वेकर यांनी शिंदे यांच्या नेतृत्वातील गटाला शिवसेना असल्याचा निकाल दिला. सुप्रीम कोर्टानं ज्या ज्या गोष्टी अवैध ठरवल्या त्या नार्वेकरांनी वैध ठरवत निर्णय दिला, त्यामुळं हा निर्णय घटनाबाह्य आणि लोकशाहीची हत्या करणारा आहे. आणि नार्वेकर यांनी भारतीय जनता पक्षाची कठपुतली म्हणून काम केलं, त्यामुळं लोकशाहीची पायमल्ली झाली आहे, असा घणाघात यावेळी शिरूर शहर शिवसेना प्रमुख संजय देशमुख यांनी केला आहे.
मध्ये जर का लोकशाही टिकवायची असेल तर या ठिकाणी उद्धवजींचे हात आपल्याला बळकट करावे लागतील.
अरे उद्धव साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
या ठिकाणी महाविकास आघाडीचे हात आपल्याला बळकट करावे लागतील. इथून पुढच्या काळामध्ये ही जी हिटलरशाही सुरू झालेली आहे, देशातल्या लोकशाहीचा गळा घोटला जातोय, सर्व लोकशाहीची पायमल्ली होतीये, हे जर आपल्याला या ठिकाणी थांबवायचं असेल तर इथून पुढच्या काळामध्ये नागरिकांनी अतिशय योग्य पद्धतीने आणि योग्य उमेदवार धरून महाविकास आघाडीला आणि पर्यायानं शिवसेनेला त्या ठिकाणी विजयी करणं हेच आपल्या सर्वांचं त्या ठिकाणी काम आहे. आणि या ठिकाणी हे जे काही लोकशाही विरोधी सरकार, घटनाबाह्य सरकार आज MAHARASHTRA मध्ये काम करते, हे निश्चितपणे आक्षेपार्ह आहे. 17 कंपन्या MAHARASHTRA सोडून गुजरातला गेल्या. हा गुजराती पंतप्रधान हा MAHARASHTRA तोडायला निघालेला आहे. मुंबई MAHARASHTRA पासून वेगळं करायचं कटकारस्थान या ठिकाणी चालू झालेलं आहे. वेदांता, फॉक्सकॉन, त्याचप्रमाणे मुंबईमधले इकॉनॉमिकल सेंटर, हिरे व्यापार, हे सर्व त्या ठिकाणी नागपूरमध्ये येणारा बोईंगचा प्रकल्प, हे सर्व प्रकल्प हे MAHARASHTRA च्या बाहेर चाललेले आहेत. आणि जर का मराठी माणसाला या ठिकाणी न्याय मिळायचा असेल तर ती शिवसेना फक्त उद्धव साहेब ठाकरे यांची शिवसेना आहे.
शहराच्या तमाम शिवसैनिक बंधू व भगिनींच्या वतीने आज आम्ही ॲडव्होकेट नार्वेकर यांनी जे न्याय प्रतिष्ठेच्या मार्फत जो न्याय दिला त्याच्याबद्दल आम्ही निषेध व्यक्त करतो की जो न्याय आम्हाला 3 महिन्यात अपेक्षित होता त्या न्यायाला त्यांनी 8 महिने लावले. आमचे संयमी पक्षप्रमुख शिवसेनाचे उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या संयमाची अंत पाहण्यात आला होता. 8 महिन्याने त्यांनी जो न्याय दिला तोही त्यांनी सगळीकडे पात्र आमदार दिले. मग असा पात्र आमदार जर दोन्ही गटाला दिले त्यांनी, शिंदे गटाला त्यांना फक्त शिवसेनेचं चिन्ह आणि पक्ष शिंदे गटांना द्यायचा होता आणि त्यासाठीच त्यांनी ती न्यायप्रतिष्ठा त्यांनी न्याय दिला. त्या न्यायाच्या बद्दल आम्ही सबंध शिवसैनिक न्यायाधीश म्हणून ॲडव्होकेट नार्वेकर यांचा जाहीर निषेध करत आहोत.
NTV news Marathi, Shirur, जिल्हा Pune.